आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने chavalichi usal बनवली. घरामध्ये चवळी होती, पालक होती. आता पालक बनवायची म्हटलं तर पालक खूप कमी होती, त्यामुळे प्रत्येक वेळेसच काय पालकामध्ये बटाटा टाकायचा, त्यामुळे विचार केला की आज आपण पालक आणि चवळीची मिक्स भाजी बनवूया, कशी होते बघूया. आणि खरं सांगू, एवढी सुंदर बनली, एवढी टेस्टी बनली ना, म्हणजे चिकनची चव त्या भाजीला आलेली, एवढी सुंदर बनली ती भाजी. तर कशी बनवली लगेचच तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा कढई घेतली आणि कढईमध्ये टाकलं राईचं तेल. तर मी जेव्हापासून कलकत्त्याला शिफ्ट झालेले आहे तेव्हापासून मी राईचं तेल वापरायला सुरुवात केलेली आहे. राईचं तेल कधीही चांगलं रिफाईंड ऑइलपेक्षा. त्यानंतर यामध्ये टाकले काही खडे मसाले, तर चार पाच मिरे टाकले, एक तेजपत्ता टाकला आणि अर्धा चमचा जिरे टाकलं. छानपैकी तडतडलं गेलं तेलामध्ये की लगेचच यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे चॉप करून ठेवले होते या चॉपरमध्ये, ते टाकले. आता कांदे ना फाईन चॉप करून टाकायचे आहेत, ओबडधोबड नाही टाकायचे, म्हणजे कसं कांदे व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स व्हायला मदत होते. त्यानंतर कांद्याला आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत कांदा व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत. मस्तपैकी कां कांदा हा गोल्डन ब्राऊन झाला की मग यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लसूण आणि अद्रक. तर या ठिकाणी मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं, ते मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं होतं, मिक्सरमध्ये नाही लावलं, असंच खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं, ते टाकलं. ते एक तीन ते चार मिनटं मस्तपैकी परतवून घेतलं, म्हणजे जोपर्यंत लसूणचा आणि आल्याचा वास जात नाही तोपर्यंत. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले, तर एक चमचा टाकला धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा टाकला मी चिकन मसाला आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर चिकन मसाल्यामुळे ना या भाजीची चव अप्रतिम होते. लगेचच यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता कोणतीही पालेभाजी बनवताना त्यामध्ये टमाटर टाकणं गरजेचं आहे, म्हणजे व्हायटमिन सी असेल तर त्यामध्ये पालकामध्ये किंवा कोणत्याही पालेभाजीमध्ये असलेलं आयर्न जे आहे ते आपल्या रक्तामध्ये शोषायला मदत होते. तर कोणतीही पालेभाजी बनवताना टोमॅटो किंवा कोणताही आंबट पदार्थ टाकणं खूप गरजेचं आहे. टमाटर टाकलेलं आहे, लगेच झाकण ठेवलेलं आहे, कारण की टमाटर त्यामुळे सॉफ्ट व्हायला सुरुवात होते. आता टमाटरने स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे आणि थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलं होतं, जेणेकरून जो मसाला आहे तो कढईला खालून लागू नये त्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित तेल देखील सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे मसाला जो आहे आपला छानपैकी भाजला गेलेला आहे. मसाला जेवढा छानपैकी भाजला जाईल तेवढी कोणत्याही भाजीची चव जी आहे अप्रतिम येते. आता या ठिकाणी मी चवळी जी आहे दिवसभर भिजत ठेवलेली होती, म्हणजे सकाळी मी अकरा वाजता चवळी भिजत ठेवलेली होती आणि संध्याकाळी सहा वाजता मी ही भाजी तयार करायला घेतली होती. तर चवळी मस्तपैकी फुलली होती.
चवळी टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि लगेच यामध्ये टाकली मी पालक. पालक देखील व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पालकामध्ये ना पालकांच्या पानावरती बारीक बारीक किडे देखील असतात, धूळ असते, माती असते, त्यामुळे पालक व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कापून घ्यायची आहे. ओबडधोबडच कापलेली आहे मी. आता पुन्हा पालक आणि चवळी जी आहे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आता ही भाजी जी आहे ना मी पहिल्यांदाच बनवली होती, चवळी आणि पालक मिक्स, पण खरं सांगू खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती. अशा प्रकारे आता यापुढे देखील मी ही भाजी बनवणार आहे, कारण की प्रोटीन मिळतं, प्रोटीनबरोबरच आपल्या आपल्याला आयर्न मिळतं, फायबर मिळतं, त्यामुळे होलसम एक जेवण आहे हे. दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं, चवळी आहे आणि कोणत्याही भाजीमध्ये ना तुम्ही गरम पाणी टाकलं तर भाजीची चव तशीच राहते, भाजीची चव बिघडत नाही आणि चवळी आहे त्यामुळे शिजायला देखील मदत होते. त्यामुळे मी रश्श्याच्या भाजीमध्ये खास करून मला ज्या भाज्यांमध्ये पाणी टाकायचं असतं ना त्या भाज्यांमध्ये मी गरम पाणीच टाकते, त्यामुळे चव देखील तशीच राहते, अजून उत्तम येते आणि भाजीचा कलर देखील छान येतो, भाजी शिजायला देखील मदत होते. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून जोपर्यंत चवळी शिजत नाही तोपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता ही भाजी तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. कुकरमध्ये एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये चवळी व्यवस्थित शिजते. मी पहिल्यांदाच अशा प्रकारे कढईमध्ये तयार केली, त्यामुळे मला एक अर्धा तास लागला चवळी व्यवस्थित शिजायला. मी बघू शकता एक पंधरा मिनिटांनी मी पुन्हा एकदा झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घेतलं भाजीला आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेतली. तर जवळजवळ मला एक अर्धा तास लागला ही चवळी जी आहे शिजवायला. जर मी कुकरमध्ये शिजवली असती तर एक चार शिट्ट्यां म्हणजे म्हणजे पंधरा मिनिटांमध्ये भाजी तयार झालेली झाली असती, पण मी कढाईमध्ये शिजवली त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागला, एवढाच फरक आहे. तर या ठिकाणी भाजी जी आहे रेडी आहे आणि घमघमाट खूप सुंदर सुटला होता घरामध्ये. चिकनपेक्षा देखील भारी चव भाजीला आली होती आणि भाजी एक नंबर झाली होती. तर अशा प्रकारे तुम्ही चवळीची आणि पालकाची भाजी तयार करू शकता, ट्राय करू शकता घरी. गर गरम गरम वाफाळलेल्या भाताबरोबर आणि भाकरीबरोबर एक नंबर चव लागते या भाजीची. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling.